वैशाली ताई, कसं करता आता? आत्या बहिणी तर सांगूनच दिला त्याचा निर्णय. आता आपण काय करता म्हटलं? जाऊ दे ना हो तिकडे, आपण काही एवढं टेन्शन घेत बसतं काय? हा, आपलं घर ये, आपण ह्याच घरात आलो आणि ह्याच घरात राहू, कुठं नाही जाऊ आपण. जात असेल तर जाईन आता बाई त्याच्या पोरीसोबत. मी तर टेन्शन घेत नाही बाई मोहिनी. मी काय म्हणते तर त्या भाऊजीला म्हणतो, ते तर मला म्हणूनच राहिले, चालशील तर चाल म्हणते, आपण तिकडे वेगळंच राहू म्हणते, हाय म्हणते तेवढं आपल्या जवळ म्हणते. पण काय लय राहू आपण, एवढं मोठं घर सोडून देऊ, सगळं आपण करतो म्हटलं या घराचं. हा, अन हे ननदबाई कायसाठी करून राहिल्या? जाऊ दे ना, हे आता काय म्हणते, पोरगी आहे घरातली, 4 दिवस राहीन राहीन चालली जाईन, कायले आपण फालतू त्याच्या नादी लागत बसा. जाईन हे बरोबर आहे, पण आपल्या घराले सगळे वेगळं करून तवाच जाईन म्हटलं, ते तशी जाणारच नाही. मी तर म्हणतो वैशाली ताई, एक काम करा, आपण काय करू, ननदबाईच्या घरी घरी एक फोनच लावून पाहू. हा, काय झालं काय नाही, काय मॅटर आहे, फोन तर लावून पाहू. काऊन बा त्या बरं ठीक आहे, आल्या भाऊ भिजले, पण त्या म्हणते ना मी जातच नाही म्हणते. हा, महिन्यानं आली, असं झालं तसं झालं म्हणून म्हणून राहिली मी. का जरासा फोन लावून पाहिला तर माहीतच पडते आपल्याला काय झालं काय नाही म्हणून. काय लेवं नसते पंचायता करत बसते, जाऊ दे बाई तिकडे, मी तर काही करत नाही. मी चालली आता, मी घरातले कामं करून घेतो आणि जरा बरं आरामच करतो. काय करतं हे आले म्हणजे म्हणतो ते नाही पटत असेल कोणी आता पहिले तर वेगळं वेगळं करू आपण सगळेजण. मला तर हेच पटून राहिलं बापा, जाऊ दे तिकडे, नाही तरी आपल्यालाच करायला लागते सारे कामं, कोण करते ह्या घरात कामं नाही तरी. तुमचं बरं आहे बापा वैशाली ताई, तुम्ही म्हटलं भाऊजीला तर ऐकते तरी तुमच्या मनानं, माहीतचा माणूस ऐकत नाही ना. हा, म्हणून तर मला थोडंसं याच्या त्याच्या सहाऱ्यानं राहा लागते, कारण का आता माहीच कंडिशन खराब आहे हो वैशाली ताई, माहीच करायचा प्रश्न आहे, नाही तर बाकी कोण्या गोष्टीचा प्रश्न नाही आहे मला. तुलेच काय झालं आता? हा, तू का बिमार आहे का इमार आहे का काय झालं? काही नाही, चांगलीच आहे, होते आपलं हळूहळू करत राहा, थोडं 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 थोडं, जास्त काय करतं भाऊ भाऊ करून घेऊन नाही बसणं पुरत असते. हं? बिमार आहे काय तू? कोणती बिमारी झाली तुले? का नाही बापा, मला बिमारी झाली तर काहीच करू येत नाही, उठता येत नाही मला जाग्याहून, तडतडाय चांगली. हं? जसं बोलाव कोणी तसं आपल्या हातापायात दमही दाखवा, करावं आपलं, दोघापुरतं केलं ना खाल्लं आपलं, जाय ना तिकडे. हं? त्या स्वतःहून म्हणते का आता नाही म्हणते, आम्ही करतो आमच्या हातानं. खा बाबा, करा तुम्ही. बाता चालेल राजेशजी बाहेर गेले ना, एवढ्या लवकर आली? कुठपर्यंत गेले होते फिरायला? बस इच्छा इथंच गेलते वाटते.
चालत जाय ना जराशी, तुला तर म्हटलं हातपाय मोकळे होते चालत जाय म्हणून. घरातल्या घरात पेंडक्यासारखी बसली राहतं नुसतं. हा, डॉक्टरनं एवढंही नाही सांगितलं तुले का बस झोपलीच राहत जाईन बसली राहत जाय म्हणून? जरासं चालाव फिरा, व्यायाम करा, व्यायाम हे जरुरी आहे शरीराले. जेवलं खावलं म्हणजे ना थोडंसं बाहेरून फिरून यावं. नाही वहिनी, बरोबर नाही काय?
हो बापूजी, बरोबर आहे. मी म्हणत असतो इले जेवल्यावर जरा हात पाय मोकळं करत जाय, निरी कोणी बसली बसली नको राहत जाऊ. तशी फिरतेच म्हणा ते, ते काही एका जागेवर बसली राहते काय? सांगते आपल्याला आराम करतो आराम करतो, कायची आराम करते? इकडे तिकडे तिकडे इकडे फिरत असतं राहते नुसतं. बसा मग दोघं जण तुम्ही आता, जातो मी आता, येईन तुमचे भाऊ तिकून आता.
वहिनी, काऊन दादा यायचंच आहे काय अजून? बसा ना मग. काऊन जाता? मी जातो बाहेर तिकडे, येतो अजून जरासं एखादा राऊंड मारून.
नाही नाही बापूजी, बसा तुम्ही बसा. अन बापूजी, एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला. वैशाली ताई, घरातली सांगा गोष्ट येईल, माहीत काही ऐकणार नाही.
वहिनी, कोणती गोष्ट सांगा ना.
हो सांगतो ना. बापूजी, आत्याबाई म्हणते का तुम्ही आता सगळेजण वेगळे वेगळे होऊन जा म्हणते, आपापलं करा ना खा म्हणते, आम्ही बुडाबुडी करतो म्हणते बाबा आमचं. मग कसं करता आता? आता आपल्याला घरही पाहा लागेल ना मग आपल्यासाठी. कसं करता तर पा बापा, आता तुम्ही दोघं तिघं भाऊ मिळून करा बरं विचार ह्या गोष्टीचा. आम्ही काय आहे, तुम्ही राहून तिथं आम्ही राहायला तयारच आहोत.
आई म्हणते असं? काऊन काऊन म्हणते आई असं का तुम्ही तुमचं करा ना खा म्हणते? आणि आई बाबा कोण होईन काय आता ह्या वयात काम होईन काय त्याच्याकडून? हा चल ठीक आहे, बाबा वावरातलं करते आता, सोडलं तर त्याला काही गम नाही आहे त्याच्याजवळ, पण घरातलं घरातलं आई कोण होईन काय? हं? बाई लावतो म्हटलं काही म्हटलं तरी आईला तर करावंच लागेल ना कामं घरातले बाकीचे.
काय माहित बा, ते माहित आम्हाला, पण म्हटलं दोघीले असं म्हणे तुम्ही तुमचं पहा ना खा म्हणे, आम्हाला आमचं पाहता येते म्हणे, आमच्या हालवर सोडून द्या म्हणे आम्हाला, आम्ही करतो म्हणे बुडाबुडी आमचं, अशा म्हणत होता बा. हा राजेशजी, अन तुमचे तुमच्या घर पहा म्हणे आणि अलग अलग होऊन जा म्हणे, आम्ही आमचं पाहतो म्हणे, तुमची गरज नाही म्हणे आम्हाला, अशा म्हणे आता बाई.
हो ना, पण आई असं म्हणे आणि बाबा काय म्हणे वहिनी? बाबा नाही तर काही म्हटलं असं ना?
नाही, मामाजीनं काहीच नाही म्हटलं, मामाजी घरीच नव्हते, आत्याबाई एकट्याच होत्या. आत्याबाई होत्या, ननदबाई होत्या, पण ननदबाई खोलीत होत्या, आत्याबाई आल्या खोलीतून आणि मग आम्हाला आवाज दिला ना असं म्हटलं.
मग हे छायाची चालू आहे, छायानं कान भरले आईचे काही ना काही. तशी आई आजपर्यंत अशी बोलली नाही. वहिनी एवढे वर्ष झाले तुम्हाला, कधी बोलली काय अशी अलग राहा का काही म्हणून? आईला तर हमेशा वाटलं का सगळे पोरं एका ठिकाणी राहिले पाहिजे म्हणून.
नाही नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही बोलल्या आत्याबाई अशा, आणि आम्हाला अशा उद्धटपणे नाही बोलल्या, आता तर काहीच्या काही बोलते. अहो राजेशजी, मी काय म्हणतो, मी आता म्हटलं वैशाली ताईले, अहो छाया ताईच्या घरी काय झालं मॅटर काय नाही, एखादा फोन लावून पाहू म्हटलं ताईले. त्या भाऊले काय झालं काय नाही काय म्हणते, काऊन बा छाया ताई जातच नाही म्हणते अजिबात, तर लावून पाहू म्हटलं एखादा फोन.
काहून जात नाही म्हणते का छाया आता? म्हटलं होतं का तिनं असं?
हा म्हटलं होतं, माझ्यासमोरच म्हटलं होतं, मी ऐकली होती ती गोष्ट. मी नाही जात म्हणे आई आता म्हणे तिथं म्हणे महिना नद आली आहे म्हणे, ननद येऊन बसली म्हणे, मलाच करायला लावते म्हणे सारं, सासू ननद मस्त बसून गोष्टी करते म्हणे. म्हणून मग मी ऐकलं होतं ही गोष्ट, तर तुम्हाला सांगून राहिली, माझ्यावर तर तुम्हाला भरोसा आहेच नाही. बरं झालं बापा आता वैशाली ताई सांगून राहिल्या म्हणून, भरोसा तरी करा ना तुम्ही, नाही तर माझ्यावर तर भरोसाच नाही तुमचा काही.
लावून पाहतो मग मी फोन.
सगळं विचार जाऊ बरोबर.
हॅलो, हा राजेश भाऊ बोला ना. राम राम बापू, काय म्हणते बा, कसं काय चालू आहे म्हटलं? मस्त चालू आहे बा, एक नंबर. तुमचं सांगा कसं काय चालू आहे तुमच्या इकडे तर? हा आता मुद्द्यावरच येतो मी. काय म्हणतो, काय झालं म्हटलं घरी? घरी काय झालं? आमची बहीण इकडे साहेबा हं? जात नाही म्हणते, काही झालं काय घरी? नाही नाही नाही, घरी तर काही नाही झालं बा. घरी फक्त कसं आहे राजेश भाऊ, आता तुम्हाला सांगतो, कामं तर करावंच लागते बा घरचे. हं? कामासाठी कुठं मागं हटायला लागते काय? आता आपण बहीणचे एवढे कामं करतो तर म्हणतो काय करत नाही म्हणून. आता तुमची बहीण कामं नाही करत म्हणते बा. इथून गेली मोठी रागानं, त्या दिवशी म्हटलं मी सोडून देतो, नाही म्हणे मी जातो म्हणे एकटी, जाता येते म्हणे मला, एकटीच गेली. मग आता रोज फोन लावून राहिलो तर म्हणते नाही म्हणते मी येत नाही म्हणते, आता पाहिन म्हणते मला, मग इच्छा होईन तेव्हा येईन म्हणते. हे काही बोलायची पद्धत झाली काय बा? असं आम्हाला तर काही माहीतच नाही याच्यातलं काय झालं काय नाही, ना तिनं सांगितलं ना तुम्ही सांगितलं. फक्त ते एवढं म्हणते बा ननदाई म्हणते घरी येते लय कामं करायला लागते ते असं म्हणून राहिली. हो माझी ताई आली आहे, ताई आली तर काही बोलत तर नाही इले, काही बोलत नाही म्हणत नाही, फक्त एवढं आहे बा आता कामासाठी चालतच नाही याचं बाई बाईचं चालूच नाही ते तेवढं.
बाकी काही नाही ना? बाकी मजेत आहे ना? काही बोलचाल नाही आहे तुमचं? काही वादविवाद, काही भांडणं भांडणं काहीच नाही आहे?
नाही नाही राजेश भाऊ, काहीच नाही आहे, काहीच नाही. तुम्ही विचारजा तिला एक वेळा काही झालं काय म्हणा जवळसोबत, नाही तर मी येईन तिथं. मला फोन करजा तिच्यासमोर, तिनं जर खोटं काही बोलली ना तर तिच्यावर काही विश्वास नका ठेवू. मला मला फोन करजा, मी येईन.
कोण होय रे दीपक? कोण होय म्हटलं? छायाचा फोन आहे का आला?
नाही आई, छायाचा नाही होय, छायाच्या भावाचा होय. काही झालं काय म्हणते तुमच्या घरात? म्हटलं नाही बा, काही नाही झालं.
दे बरं माझ्याजवळ जरासा. हॅलो, काय म्हणते राजेश भाऊ, काय म्हणते बा तुमची बहीण?
हा नमस्ते काकू. काही तर म्हणत नाही बा, काही झालं काय म्हटलं बा घरी, असं विचारून राहिलो होतो बापूले.
काहीच नाही झालं, काहीच नाही झालं बाबू रे, काही नाही झालं. कामासाठी चालू राहते बापा. इथून आली का नाही डिलिव्हरी होऊन तेव्हापासून तुमची बहीण खोलीच्या बाहेर निघाले पाहत नाही. आता कोण करून बापा, माया तर एका पायानं कधी चालणं होत नाही. हां, त्याच्यानं मला कधी जाग्यावरच बसलं राहा लागते. आता पोरगी आली 4 दिवस बापा भाऊ भिजले, मग आता काय झालं केलं तर तेही करते ना. माझी पोरगी अर्ध जास्त करून घेते, तेच करून राहिली आता घरातले सगळे कामं. आणि भाऊजाईले तर शब्दानं बोलत नाही ते. हं? विचारतो बरं तिले, काही बोलते का म्हणा, ननद बोलते का सासू बोलते, कोणी बोलत नाही तिले, पण आपलीच अंगावर घेते बापा. हां, पाठवा बापा तिले लवकर लवकर, नातू आहे. हां, आम्हाला कसं आहे, लेकराचा लढा लागला बापा, घेतो तर लेकराला घेऊ देत नाही. हां, तुम्ही चांगलेच नाही, तुम्ही असंच नाही, तुम्ही तसंच नाही, अशी बोलते बापा. काय म्हणावं रे, काय बोलावं आता? हं? जरासं समजावून सांग बापा. हां, संसार नको मोडू म्हणा, सांग बापा. राजेश.
बरं बरं ठीक आहे आत्या, सांगतो, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, सांगतो मी, समजून सांगतो तिला बरोबर, माझ्या पद्धतीनं सांगतो, नाही बाबाच्या पद्धतीनं सांगतो. आम्हाला काहीच माहीत नाही तुमच्या घरातली गोष्ट. आता तिनं जे सांगितलं ते आम्ही म्हणून राहिलो, तसं काही तिनं सांगितलं नाही म्हणा, फक्त जात नाही म्हणे मी. आता काहून जात नाही, काय जात नाही म्हणून ते पता लावासाठी मी फोन केला होता.
काहीच नाही, काहीच नाही, काहीचं काम नाही दिले. ते आली तेव्हापासून घरात एक बैल लावून दिली कामाले. मग आता वरचं वरचं काम तर करायला लागेल ना घरातल्या बैले. हं? आता आपण हे जाणतो लहानसं लेकरू आहे, ते एवढे कामं होत नाही बापा, माझ्याकडून होत नाही ना माझ्या पायाच्यानं म्हणून, नाही तर मी अर्ध जास्त काम तर स्वतःच करून घेऊ. हे आली कनी तेव्हापासून साजरीच वागून नाही राहिली, पहिले चांगली वागे ना, आणि लेकरू झालं तेव्हापासून तर काय माहिती दिले का कोणतं येडे चाय लागले तर बयाडल्यासारखीच करते नाही ती. पाय बाबा, पाठव लवकर लवकर.
हो काकू, हो हो ठीक आहे ठीक आहे, ठेवतो मग. हा.
हो राजेश भाऊ, ठेवा मग. हा चला मग, राम राम.
हो हो, राम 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 राम.
काय म्हणतो राजेची? हा, त्याची सासूही बोलली वाटते ना तुमच्यासोबत?
काही तर नाही, काही झालं तर नाही म्हणते, काहीच नाही म्हणते. ननद चांगली आहे, सासू चांगली आहे, नवरा चांगला आहे, मग अजून काय झालं? हं? हिच्या कामा करायच्या जीवावरून राहिलं म्हणते तिथं, म्हणून ही इथं बसली. चल बा इथंच बसून भावजाईच्या भरोश्यावर खाऊ आहे तर.
हा, मी आता पहिलेच म्हटलं का त्या कामं करायच्या धाकानं चालल्या नाही म्हटलं. आता कामं तर करावंच लागते, कामं कोण नाही करायला लागत. आता माझी अशी कंडिशन आहे तरी मी करतोच ना 2-4 कामं.
तूही तशीच आहे मोहिनी, तू काही गोष्ट नको सांगू तू. हा अजून कोणाची सांगितली का नाही तर चालते, तुझी गोष्ट तर सांगूच नको तू. मी इथं करतो ना, मी इथं करतो, तू कशी कामं करतो ना तर सारं माहित आहे मला. आता 4 दिवस झाली का नाही झाली करून राहिली, करायला लागली होती तर आता अजून बसली जागेवर. आराम सांगितला ना आराम सांगितला करत राहतो नुसतं. हं? सारेले माहीत नाही तर माहीत करून देतो, आणि आता सांगून राहिली मी इथं करतो मी इथं करतो. काय करी तू पहिले झोपली राही नुसतं. हा खिचडी करून ठेवे ना, मला खाऊ घालेन स्वतःही खाय.
हा तिकडे तुमच्यासारखा नवरा जर भेटला का नाही तर दुश्मनाची गरजच नाहीये म्हटलं. काय हो मोहिनी चिडत राहते नाही रे, मजा करते ना बापूजी.
काही नाही हो वैशाली, ते मजाक नाही करते. हे काय करते मजाकी मजाकीत मला बोलायचा एकच चान्स सोडत नाही म्हटलं. चाल बापा मी जातो, करत राहा तुम्ही काचाकीची. अमाय वैशाली तू इकडेच आहे का व? मी काय म्हणत होती, ते जराशे गोंचे लाडू करून देशील काय? आता थंडी पडून राहिली तर करून दे बरं. आता बाई गोंचे लाडू आता आता झोपतो मी, आता थकली मी, आता रात्र झाली ना, आता करायला लावता का? आता उद्या करून देईन ना. झोपतो म्हणजे एवढे वज्जर काम आहे का आपल्या घरात? एवढी थकून गेली, एवढी थकली कामं करू करू, घरातलेच कामं करू करू. आम्ही तर आमच्या जमान्यात वावरातले कामं करू बापा, घरातलं करून लेकरायचंही करू, तीन तीन चार चार लेकरं त्याचंही करो, वावरातलंही करो, घरातलंही करो, आणि तरी थकून म्हटलं रातच्यानं. तरी सासू सांगे आम्हाला पाय दाबाले, हे कराले ते कराले. मी तर तुम्हाला सांगतच नाही बापा असे काही कामं. तू आलाय काय ड्युटीहून? लवकरच आला असता.
हो आई आलो ना. काय आता काय तिकडेच राहू काय? घरी तर याच लागेल ना संध्याकाळ झाल्यावर.
नाही रे, मी कायले म्हणतो तिकडेच राह म्हणून, संध्याकाळी सुट्टी झाल्यावर तर घरी याच लागते कनी.
बरं आई, काय अलग व्हायला लागते म्हटलं आम्हाला?
हो म्हटलं होतं, म्हटलं नाही यायला, म्हटलं दोघीले म्या, तर काय झालं मग म्हटलं तर?
नाही काही झालं गेलं नाही तसं नाही म्हणत मी, पण बा काहून काय झालं? अन लाडू कोणाला पाहिजे आता? छायाले? छायाला लाडू पाहिजे काय?
हो माझ्या पोरीची डिलिव्हरी झाली आहे बापा, लहानसं लेकरू आहे, अंगाले कस नाही पाहिजे का तिच्या, म्हणून तिच्यासाठी बनवतो म्हटलं आता थंडीचे. तर सांगून राहिली वैशालीले बनवून घे म्हणून. आता तू काय रे बायकाच्या मधामधात तोंड घालतो, तू झोप ना आपला, जेवण खाऊन झालं असेल तर झोपून राह.
मी कायले तोंड घालतो आई, मला काय करायला लागते तोंड घालायचं?
तेच म्हणतो. चलो वैशाली करू लाग बरं. आता बाई मी नाही करत आता, मी चालली आता आराम करायला, मी थकली, माझ्याकडून होत नाही आता करणं, उद्या करून देईन. वैशाली ताई काय गरज आहे आपल्याला लाडून गिडू बांधून द्यायची यायच्या पोरीसाठी? करन त्या आता आपल्याला तर म्हणतेच नाही तरी अलग होऊन जा म्हणते, मग आपल्यापासून काय लाडू गिडू बांधून घेते मग अलग करते का काय आपल्याला? हा काही गरज नाही वैशाली ताई करायची, करत बसन त्या दोघी माहिले की. बरं कोणीच नका करू, कोणीच करू नका, पण उद्या माझ्या घरही खाली करून द्या, निघा माझ्या घरातून. हा आता सांगून दे तुम्ही. पाय राजेश आता तुझ्या मागं म्हटलं होतं, आता तुझ्या समोर म्हणतो. पाव राजेशजी कसे म्हणता माय माईले तनखा येत नाही, कसा तनखा आला तुमच्या माईले? हा बातच ताण येते म्हटलं, बातच राग येते, आणि तुम्ही म्हणता येतच नाही.
तू जास्त बोलल्या ना आई रागानं गेली व कायले बोलली तू? काय गरज होती तुला बोलायची एवढं?
असं काय तुमच्या आईचं अजूनही दिसून नाही राहिलं तुम्हाला? नाही अजूनही डोळे उघडून राहिले तुमचे, फक्त माहीत दिसते मी चुकतोय म्हणून.
जाऊ दे, तुमच्या बायकोसोबत कधी बोलणंच गुन्हा आहे. चाललो मी तिकडे बाहेर.
पाहिलं कसं मी बोलली काय, याच्या मायची तर अंगार होतेच होते, पण याची त्याच्यापेक्षा डबल अंगार होते. याच्या मायले काही बोलूच नको म्हणते, भल्लीच साजरी आहे कनी. हा निरे आम्हाला टचकीचक बोलतच राहते, एवढं करून सवरू नाही, आणि तरी काय म्हणते बोलू नका म्हणते माझ्या मायले काही. बरं मायले नाही तर तुलाच बोलतो, तूच काढतो ना चांगली घोरपिडा, तर नाही याले झोमते चांगली. माय आईले काय झालं एवढी कोण संतापली, जोरात जोरानं कल्ला करून राहिली. हा तिला पहिलेच म्हटलं सुनायला जास्त नको डोक्यावर घेऊ, ऐकते काय मग माय? बिलकुल ऐकत नाही आपल्या मनानं, स्वतःच्याच मनानं करते. घे म्हणा आता शकून चांगली. का इथं काय करून राहिली, झोपली काऊन नाही? थंडीचा टाईम आहे, अंगात काही घातलं नाही, डोक्यात काही घातलं नाही, आणि बसली इथं येऊन. लेकराला टाकून देतो, कितीक वेळा सांगतो तुले मी, लेकरू एकटं टाकत नको जाऊ अशी रातची बेरातची म्हणून. हा येऊन बसतं इथं मग.
काय झालं? काय करून राहिलं म्हटलं दोघी मायले की? बाई छाया, झोप ना माझं खोलीत. हं? थंडीची तर काय करून राहिली? पोराला टाकून दिलं काय तिला, त्याला एकट्याला तिकडे? आणि हे काय करून राहिली? चला ना तुम्ही झोपा ना खोलीत, मग म्हणता हात दुखते आणि पाय दुखते.
अगं काही नाही, ह्या छायाले म्हणते गोंचे लाडू खायचे आता, तर आता थंडी पडून राहिली तर पाहिजे, लहान लेकराच्या मायले द्यास लागते. तर म्हटलं इले म्हटलं वैशालीले करून दे म्हटलं बाई, तर मग नाही म्हणते सुना, आजकाल सुना ऐकत नाही बापा आपलं.
आता आता एवढ्या रातच्या कोण म्हणते लाडू कर म्हणून? सामान आणलं काय सगळं? हं? सामान आणून ठेवलं काय?
हो सामान आणलं, सारं सामान आणलं. दुपारी आम्ही दोघी गेलो होतो बाहेर, पण आता करायचा प्रश्न होता, तिले करता येते वैशालीले साजरे, तर म्हटलं आता करून ठेव म्हटलं बापा, तर नाही म्हणे ते आता उद्या करण म्हणे, म्हणून होय.
ठीक आहे ना मग उद्या तर उद्या. आता कोणते खाऊन राहिले नाही तर रात्री? हं? ताजे ताजे एवढं कोण खाते? ते थंड झाले म्हणजे चांगले लागते ना. आता उद्यापासून खाईन, उद्या करून देईन सुनबाई. आता रातच्या बेरातच्या करत असते काय कोणी? ते थकून जाते दिवसभर कामं धंदे करणं हे ते.
असं आहे माझ्या बापाला निरी सुनायचीच कदर आहे, निरी सुनायची कदर. आई बोलली तर आईचं ऐकते काय माझ्या बाबा? ऐकतच नाही, म्हणून कनी गुपचूप गुपचूप गेम खेळून जा लागते.
डोक्षाचा वापर करून काम करत जा जरासं. एवढं रात्री बेरात्री अर्जंट आहे तर स्वतः करा. दोघी मायली की मिळून किती वेळ लागते असा? हा वेळ लागत नाही तर दोघी मिळून करायला कोणतं या तकलीफ आहे तुम्हाला? करा ना. आता त्याने काय आरामही करावं नाही.
निरी सुनायचीच कड घेत जा. हा जरासं पोरीची बायकोची जराशी लागून नका घेत जाऊ तुम्ही. हा सुनाच खाऊ घालते का तुम्हाला? सुनाच करते सारं तुमचं, मी कायले काही करतो? हा आता त्या काय म्हणते नाही केलं म्हणजे मग समजून तुम्हाला देईन. आता बाई तुम्ही कायले मामाजीला एवढं भडकवून राहिले अर्ध्या रातच्यानं? हा मी काही म्हटलं का तुम्हाला? एवढंच म्हटलं ना का उद्या करून देईन म्हटलं. आता एवढी रात्र झाली, एवढ्या रात्री मी 2-3 घंटे लागते ते करायला, अर्ध्या एक घंट्याची गोष्ट आहे काय? हा लय वेळ लागते ना ते करायला. मग आणि तुम्ही म्हणता का आताच कर आताच कर, आताच म्हटलं नवीन काय? तुमच्या म्हटलं नाही करता ते बाई, मी आता तर नाही करत, आतापर्यंत केलं तुमच्या म्हणण्यानं, आता नाही करत मी.
पाय काय म्हणते सुनबाई, करतो म्हणते ना उद्या, करतो म्हणते तर उद्या घ्या शांततेनं. काय अर्जंट आहे? आताच वाहत चाललं तुमचं. हं? कोणती इस्टेट वाहत चालली का? आत्ताच केलं तर बरं.
वैशाली तुले जरा जास्तच तोंड फुटलं. हा संगत गुण या संगत गुण, संगती गुन्हा न झाली तू अशी, पहिले नाही होती अशी. आता बाई सारेले मेंदू असते म्हटलं, आपापला आपापली बुद्धी सारेले असते बोलाची. हा मी काही काही नाकातले काढून तोंडात निघालत म्हटलं आता बाई, का मला कोणी शिकवण? हा म्हणतावाच मी शिकन का? मला बोलता येत नाही का? मला समजत नाही कोणी काय करून राहिलं काय म्हणून राहिलं म्हणून, सारा समजते मला, फक्त मी बोलत नसतो. पण आता तुम्ही जास्त सुन राहिले हदीच्या बाहेर म्हणून बोलून राहिली आज. आणि आता बाई उद्यापासून तुला वेगळा वेगळा करा म्हटलं, तुम्ही तुमचं करा ना आम्ही आमचं करतो. आम्ही काय दोन दोन खोल्या घेतो, आम्ही नाही जात घराच्या बाहेर, इथंच राहतो, अलग होतो आता. तुम्ही करा तुमचं, तुमच्या हातानं करत जा आणि तुमच्या हातानं खात जा. हाय तुम्हाला पोरीचा सपोर्ट, आम्हाला काही आम्हाला हात आहे देवान दिले, करतो आम्ही आमच्या हातानं खातो.
सुनबाई, हे काय पद्धत झाली बोलायची? काय बोलून राहिले तुम्ही? हे घर वेगळं करता काहून? काहून अलग व्हायची गरज आहे तुम्हाला? एवढं मोठं घर आहे, दार आहे, सारं बरोबर आहे, पीक घरचं आहे, पाणी घरचं आहे, भाजीपाला घरचा आहे इथे, मग काय गरज आहे तुम्हाला अलग व्हायची, हे ते करायची? हा, कामच कामं नाचुकल्या घरातल्या कामासाठी अलग होता म्हणता.
मामाजी, आम्हाला आम्हाला हौस नाही अलग व्हायची. आता बहीणच म्हटलं आम्हाला, तुम्ही अलग अलग होऊन जा म्हणे, आम्ही करतो म्हणे, दोघांचं खातो म्हणे. आमची इस्टेटवर म्हणे तुम्ही रेगोट्या फाडून राहिल्या म्हणे येऊन म्हणे. काय माहित कायच्या रेगोट्या होत्या यायलेच माहीत. तर म्हटलं म्हणून आम्ही अलग राहायची गोष्ट करून आलो, तर आम्ही आजपर्यंत नाही केली मामाजी.
हा बाबा, आतापर्यंत माझ्या मागं झाली गोष्ट, पण आता माझ्यासमोरच तर म्हटली आहे ना, आताच तर म्हणून आली आहे तिकून, तुम्ही तुमचं पहा म्हणे, आम्ही आमचं पाहतो म्हणे. मग काय अर्थ झाला बाबा याचा?
सरला काय म्हटलं हे? हं? कायची खिचडी पकून राहिली घरातल्या घरात, माहित नाही मला अजून.
गोष्ट तर लय दूर चालली गेली हे, बाबाला माहीतच झाली. मी म्हटलं बाबाला माहीत नाही होईल, याच्यावरच लोटून देऊ म्हटलं सगळी काही हेच अलग अलग निघाले म्हणून. आता काय करा बापा? मामाजी, ननदबाई आल्या तेव्हापासून आत्याबाईचे काही ना काही काही ना काही कान भरूनच राहिले. कान भरले का आत्याबाई आम्हाला बोलायला येते, तिकून त्या कान भरते, इकून आम्हाला बोलायला येते, तरी तर आम्ही सगळंच करतो मामाजी.
असं मॅटर चालू आहे मग नाही? बरं बरं सुनबाई, ठीक आहे. कोणी अलग नका निघू, काही नका निघू. आणि तुमच्या सासूला लयच हौसन करायची तर ठीक आहे, माझ्यासाठी करत जा स्वयंपाक, हिच्यासाठी नका करत जाऊ. हे करते हिचा, हिचाही करते आणि पोरीचाही करते तिच्या. आता आपल्यासाठी अलग अलग करत जा हा.
बरं मामाजी, ठीक आहे.
आतापासून बाई लक्षात ठेवून घ्या, आजपासून आता यायचे लाडू नका करून, काहीच नका करून, यायचं काम नाही कसं कोणतंच. बस एक चूल दोन परिवार हे चालू द्या आता घरात. काय आलं ना सुनबाई लक्षात? एक चूल दोन परिवार म्हणजे आलं ना लक्षात? म्हणजे किचन एकच राहीन आपली, परिवार दोन दोन होईन फक्त. करू दे यायले मायले किले करते त्या त्याचं, आणि त्याच कमावते आणि त्याच खाते, त्याला काही द्यायची गरज नाही आपली.
असं कसं गड्या, मला काही दिन नाही म्हणते, माझ्या बुडाई अलग होऊन राहिला, मग मी काय करू अलग राहू? हट, हे नाही बरोबर झालं. पोरीची आग माया काही कामात नाही पडली. जाऊ दे बापा, मी काय अलग होत बसू. चला मग, असं राहते परिवार. आमचे सासरे बुवा चांगले आहे म्हणून बरं झालं बा, नाही तर सासून तर आमची वाट लावून टाकली होती आता. आता राहिली ननद, आता ननद बैल करायला लागते आपल्यासारखं. तर चला मग आता आपण भेटू उद्याच्या भागात. उद्याचाही व्हिडिओ पहा तुम्ही, असे dhamal व्हिडिओ घेऊन येतो आम्ही तुमच्यासाठी. लय मेहनत करायला लागते बरं मला. हा, मोहिनीला असं नका समजू का कमी मेहनतचा व्हिडिओ बनते, लय मेहनत करायला लागते, तेव्हा एवढा व्हिडिओ घेऊन येतो आम्ही तुमच्यासाठी. तर चला मग भेटू आपण उद्याच्या भागात. तोपर्यंत आमच्या व्हिडिओला लाईक करून द्या, शेअर करून द्या आणि सबस्क्राईब तर नक्कीच करून द्या. आणि हाईप द्यायला विसरू नका. हाईप माहिती आहे काय तुम्हाला, आठवड्यात 3 वेळा भेटते, 3 वेळा तुम्ही हाईप देऊ शकता. चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत मोहिनीला रजा द्या. बाय बाय. धन्यवाद सगळ्याचे, जेवढे आम्हाला कमेंट करते त्याचे सगळ्याचे धन्यवाद.